आता बातमी आहे Nagpur मधून. Nagpur मध्ये कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये वृक्ष लागवड करण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं हा प्रताप केलाय. हरित Maharashtra समृद्ध Maharashtra या अभियानांतर्गत राज्यामध्ये दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये दहा कोटी वृक्ष लागवड करण्याचं टार्गेट आहे. अशातच सार्वजनिक बांधकाम विभागाला एक लाख वृक्ष लागवडीचं टार्गेट देण्यात आलंय. मग काय, रस्त्याच्या कडेला वृक्ष लावायच्या नावावर दिसेल त्या जागेवर वृक्ष लागवड करण्यात आली आहे. त्यामुळे हे वृक्ष खरंच जगतील का की फक्त औपचारिकता म्हणून वृक्ष लागवड केली जाते, हा प्रश्न निर्माण झालाय. या Nagpur मधल्या Civil lines परिसरामधून या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी Tushar kohale यांनी.
हरित Maharashtra समृद्ध Maharashtra या योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये राज्यात दहा कोटी वृक्ष लागवडीची मोहीम सध्या सुरू आहे आणि वेगवेगळ्या विभागाला ही वृक्ष लागवडीची जबाबदारी देण्यात आलेली आहे. Nagpur मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने जे वृक्ष लागवड केली त्यामुळे निश्चितच कचरा घर आहे, कचरा घराच्या तिथे आपण बघू शकतो की वृक्ष लागवड केल्याचं पाहायला मिळत आहे. जिथं आजूबाजूचे लोक कचरा येऊन आणून फेकतात त्या ठिकाणी अशा प्रकारे वृक्षांची लागवड करण्यात आली. आपल्यासोबत अनुसय्या काळ्या मॅडम आहे, त्या पर्यावरणवादी आहे, त्या संपूर्ण विषयावर लक्ष ठेवून असतात. हे चित्र बघितल्यानंतर काय प्रश्न पडतो तुम्हाला?
हे चित्र बघितल्यानंतर असंच वाटतं की एक तर औपचारिकता, पैशाची उधळपट्टी, मग सरकारची असो, पण सरकार पण टॅक्सपेयरच्या पैशातूनच हे सगळं करते, तर मजाक लावली आहे खरंच. तुम्ही बघता इथे पूर्ण इथे नाला आहे आणि पूर्ण कचरा घर आहे आणि हे ज्याप्रमाणे लागलंय इथे ऊन पाणी खत हे कसं देणार, काय करणार, इथे ऊन तर लागतच नाही, ते वाढ कशी होणार त्या झाडांची. आणि हे प्लॅन करताना पण ज्यांना कॉन्क्रीटच समजतं त्या लोकांनी प्लॅन करून एक औपचारिकता पूर्ण करून दाखवायची आणि नंबर पूर्ण, आकडा पूर्ण करायचा म्हणून हे केलंय.
काय मागणी राहील तुमची?
मागणी ही राहील की हे जे नौटंकी करतात ते बंद करावी. आता हे सगळं जे आहे ना मजाक झालेलं आहे आणि टॅक्सपेयरलाही समजतंय हरित समृद्ध Maharashtra असा नाही बनत. पहिले बेसिक्स वरती काम करा आणि खरंच जर वृक्ष लागवड करायची असेल तर लोकांच्या माध्यमातून पण ट्रान्सपरन्सी ठेवून व्यवस्थित करा.
आपण बघू शकतो की जर का अशा प्रकारे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत वृक्षाची लागवड होत असेल तर खरंच हरित Maharashtra समृद्ध Maharashtra या योजनेचा जे उद्देश आहे तो आपण साध्य करू का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमाणेसह Tushar kohale, Abp Majha.